मित्रांनो, LaghanaNantarHoilchaPram या मालिकेच्या अठ्ठावीस जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनीला हे आनंद निवाससाठी फंड हवा असतो, पण कोणीसुद्धा मदत करण्यासाठी तयार नसतं. नंदिनीला आनंद निवासमधून कॉल येतो तेव्हा तिला असं समजतं की आनंद निवासच्या अकाउंटमध्ये पाच लाख रुपये हे जमा झालेले आहेत. नंदिनीला मात्र याची कल्पना नसते आणि नंदिनीची आई ही सांगते की हे सगळं जीवामुळं झालं आहे. जीवानी जे एकोणीस दिवसामध्ये करून दाखवलं आहे त्याचं हे फळ आहे. Jiva पन्नास हजार लोकांचा विश्वास जिंकू शकला, मात्र तुझा विश्वास तो जिंकू शकला नाही, असं म्हणून नंदिनीची आई तिथून निघून जाते. नंदिनी यावर नक्कीच विचार करत असते. पार्थची मीटिंग असते, त्यामुळे Parth हा घाईमध्ये घरातून निघालेला असतो, त्यामुळे तो टिफिन घ्यायचा विसरलेला असतो आणि तोच टिफिन देण्यासाठी Kavya ही ऑफिसमध्ये जाते. मीटिंग चालू असते, परंतु Kavya ला तो टिफिन पार्थपर्यंत पोहोचवायचा असतो, त्यामुळे ती मध्येच टिफिन देण्यासाठी आत जाते. हे पाहिल्यानंतर मात्र रम्या म्हणते की तुला इतके बेसिक मॅनर्ससुद्धा नाही येत का Kavya? पुढे तू I A S होणार आहेस आणि तू असं वागत आहेस. हे ऐकून तिथे असलेले लोक Kavya ला अप्रिशिएट करतात आणि तिचं अभिनंदनसुद्धा करतात. यानंतर Parth Kavya ला तिथेच बसण्यासाठी सांगतो आणि Kavya हो म्हणते. मीटिंगमध्ये विषय असा चालू असतो की जो प्रोजेक्ट Parth करत असतो त्यामध्ये सर्व काही असूनसुद्धा प्रोजेक्ट हा अपूर्ण वाटत असतो. त्यानंतर Parth ला असं सांगण्यात येतं की तुम्ही परत एकदा या प्रोजेक्टवर नीट लक्ष द्या. यानंतर Kavya म्हणते की मी यामध्ये काहीतरी सुचवू शकते, असं म्हणून Kavya मीटिंगमध्ये येते आणि ती Parth देशमुखांच्या बाजूला उभा राहते. ती म्हणते की मी Parth देशमुखांचं आयुष्य तसंच हा प्रोजेक्ट पूर्ण नक्कीच करू शकते. हे ऐकून मात्र रम्या ही Kavya वर चिडते. ती म्हणते की I A S शिकणाऱ्या मुलीला थोडे तरी एटिकेट्स असले पाहिजेत ना, की मीटिंग चालू आहे, आपण असं एकदमच कसं यावं. तुला बाहेर Parth ने बसायला सांगितलं होतं, परंतु तू अजूनही इथेच आहेस. हे ऐकून मात्र Parth हा रम्याला सांगतो की रम्या, तू थोडं शांत बस, तिचं म्हणणं ऐकून घेऊया. यानंतर Parth हा Kavya ला म्हणतो की Kavya, Parth देशमुख आज तुमची I A एसची प्रॅक्टिकल एक्झाम ही होऊनच जाऊ देत. आणि तो म्हणतो की सांगा मग या प्रोजेक्टला तुम्ही पूर्ण कसे कराल, यासाठी तुमच्या काय आयडियाज आहेत. Parth देशमुखनी स्वतःसमोर Kavya चं नाव लावल्यामुळे मात्र Kavya ला फार आनंद होतो. रम्याचा मात्र चेहरा हा पाहण्यासारखा झालेला असतो. इकडे मात्र नंदिनी ही जीवाला तिच्या हातचे पोहे घेऊन येते आणि Jiva ते पोहे खाऊन म्हणतो की हा, ही चव आहे नंदिनीच्या स्पेशल पोह्यांची, मी हीच तर मिस करत होतो. यानंतर नंदिनी ही जीवाला thanks म्हणते, कारण जीवामुळेच तर आनंद निवासच्या अकाउंटमध्ये पाच लाख रुपये आलेले असतात. यानंतर Jiva म्हणतो, अगं thanks काय म्हणत आहेस, तुला अडचणीत पाहून मला चांगलं वाटत नव्हतं म्हणून तर ही मी एक छोटीशी मॅजिक केलेली आहे. हे ऐकून नंदिनीला मात्र फार छान वाटतं. तिला समजतं की Jiva हा आपला विचार किती करतो. यानंतर नंदिनी तिथून जात असते, परंतु तिला आठवतं की उद्या चित्राचं लग्न आहे आणि चित्राने असं सांगितलं आहे की कन्यादानासाठी Jiva आणि नंदिनीने एकत्र बसावं. यासाठी नंदिनी परत जीवाजवळ बसते आणि जीवाला विचारते की माझं एक काम कराल का, माझ्यासोबत उद्या चित्राच्या लग्नामध्ये तुम्ही याल का? जीवाला नंदिनीने सोबत येण्यासाठी विचारलं आहे हे पाहूनच जीवाला खूप आनंद होतो. तो इतका आनंदी होतो की तो गोटूजवळ जाऊन त्याच्या हातातला पाईप घेऊन लहान बाळांसारखं तो पाणी खेळत असतो. हे पाहून मात्र नंदिनीला खरंच खूप छान वाटतं की मोठ्या माणसांमध्ये सुद्धा लहान बाळ हे दडलेलं असतं. इकडे मीटिंगमध्ये Kavya ची एंट्री दाखवलेली असते आणि Kavya म्हणत असते की बरोबर आहे, तुमच्या या प्रोजेक्टमध्ये लहान लेकरांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व काही आहे. लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड आणि स्विमिंग पूल आहे आणि सिनियर सिटीजनसाठी तुम्ही देवघराची अरेंजमेंट ही केलेली आहे आणि जे लोक वर्क फ्रॉम होम करतात त्यांच्यासाठी वर्कशॉपसुद्धा आहे. परंतु तुम्ही असा विचार केला आहे का की तुम्ही या सगळ्यांमध्ये लेडीजसाठी काहीच ठेवलं नाही, ज्या महिला घरी असतात त्यांच्यासाठी तुम्ही काहीच केलेलं नाही आहे. रम्या म्हणते की हे सगळं फक्त पुरुषांची मक्तेदारी नाही, इथे स्त्रियासुद्धा सर्व काही करू शकतात. म्हणजे पूर्ण घर हे स्त्रीचंच असतं ना, देवघरामध्ये सुद्धा ती असते आणि जे वर्क एरिया आहे त्यामध्ये सुद्धा ती तिचं काम नक्कीच करू शकते. असं म्हटल्यानंतर Kavya म्हणते की हो बरोबर आहे, पूर्ण घर हे तिचंच असतं आणि तीच चालवत असते, त्यामुळे तिला काहीशी थोडीशी स्पेशल जागा तर आपण दिलीच पाहिजे. आणि राहिला विषय वर्क एरियामध्ये काम करण्याचा, तर त्या जागी ती स्त्री नसते तर ती त्या जागी एम्प्लॉई म्हणून असते. हे म्हणणं मात्र सगळ्यांना पटलेलं असतं आणि सगळ्यांना आता उत्सुकता लागलेली असते की Kavya ही लेडीजसाठी नेमकं काय करणार आहे, असा कोणता एरिया त्यांच्यासाठी ती ठेवणार आहे. Kavya म्हणते की स्त्री ही घराचा पाया असते, त्यामुळे तिला तिची अशी स्पेशल जागा असायला पाहिजे जिथे ती तिची स्पेस जपू शकेल, तिला जे हवं ती ते सर्व काही तिथे करू शकेल. कारण काय आहे ना की मुलगी जेव्हा लग्न करून सासरी येते तेव्हा तिचे कपडेसुद्धा तिच्या अलमारीमध्ये नवऱ्याच्या बाजूला थोडीशी जागा करून ठेवलेले असतात. काय असतं ना, ती सासरी तिच्या सासूच्याच किचनमध्ये स्वतःसाठी थोडीशी जागा शोधत असते आणि देवघरामध्ये सुद्धा एका साईडला ती तिने आणलेली अन्नपूर्णा ठेवते. Kavya पुढे म्हणते की तुम्ही पाहिलंच असेल प्रत्येक घरामध्ये त्या फॅमिली मेंबर्सचे फोटोज लावलेले असतात, परंतु तुम्ही असं कोणतं घर पाहिलं आहे का जिथे घरामधल्या सुनबाईचा फोटो हा लावलेला आहे किंवा तिच्या लहानपणीचा फोटो हा लावलेला आहे. म्हणूनच मी असं म्हणत आहे की तुमच्या या प्रोजेक्टच्या सिक्सरमध्ये एक अशी जागा तयार करा जिथे त्या स्त्रीचं मन हे मोकळा श्वास घेईल आणि तिच्या ज्या वस्तू आहेत त्यासुद्धा मोकळा श्वास घेतील. यानंतर Kavya ही Parth कडे बघते आणि म्हणते की काय आहे ना सर, माहेरच्यांना नेहमी असं वाटत असतं की सासर ही तिची हक्काची जागा आहे आणि सासरच्यांना असं वाटत असतं की माहेर ही तिची आरामाची जागा आहे. परंतु खरं पाहिलं तर असं काहीच नसतं. स्त्रियांना अशी स्वतःची हक्काची अशी जागाच नसते. म्हणूनच तुमच्या या प्रोजेक्टच्या सिक्सरमध्ये तिच्यासाठी तिच्या हक्काची अशी एक जागा तुम्ही करा आणि ही आयडिया तुमच्या कस्टमर्सला सुद्धा नक्की आवडेल. कारण काय असतं की जी स्त्री असते ती घर, मुलं, सासू सासरे, इतर रिलेटिव्स या सगळ्यांचं ती इतक्या निष्ठेने करत असते की ती स्वतःला वेळच देऊ शकत नाही, ती स्वतःला जपतच नाही आणि ती स्वतःच्या इच्छा, आकांक्षा यांच्यासाठी वेळ काढूच शकत नाही. नवरा हा मात्र तिच्यासोबत सप्तपदी चाललेला असतो, परंतु जी स्त्री असते ती रोज चालत असते. या सगळ्यांमध्ये ती थकते. तिचा हा थकवा घालवण्यासाठी तुमच्या या सिक्सरमध्ये एक जागा नको का तिच्यासाठी, जिथे ती मस्तपणे असं बागडू शकेल, गिरक्या घेऊ शकेल, उंच उंच उडू शकेल आणि स्वतःचा मोकळा श्वास घेऊ शकेल. ती तिथे मनमोकळेपणाने हसू शकेल, मन भरून रडू शकेल आणि ती खूप सुंदर असं तिथे जगू शकेल. अशी तिला तिची एक जागा हवीच ना. तिला पाहिजे तर ती त्या रूममध्ये व्यायाम करू शकेल किंवा तिचा तिचा टाईम घेऊन ती छान अशी तयार होऊ शकेल किंवा काहीच नाही झालं तर ती तिच्या चिंता, काळजा सर्व रूमच्या बाहेर उभ्या करून गाढ अशी शांत झोप घेऊ शकेल. Kavya म्हणते की आत्तापर्यंत सर्वांनी किड्स रूम पाहिली, पॅरेंट्स रूम पाहिली, गेस्ट रूम पाहिली, परंतु आता सर्वजण अशी रूम बघणार की ती फक्त तिची असेल आणि ती पाहायला मिळणार ते म्हणजे फक्त Parth देशमुखांच्या प्रोजेक्टमध्ये. Parth सर्वांना ही आयडिया खूप आवडते आणि सर्वजण हे Kavya ला अप्रिशिएट करतात. यानंतर सर्वजण म्हणतात की खरंच आयडिया खूप छान आहे, परंतु आता यासाठी छान सुंदर असं नावसुद्धा सुचवलं पाहिजे ना, कारण हे खरंच खूप सुंदर असं प्रोजेक्ट बनणार आहे. यानंतर Parth म्हणतो की हो, आम्ही लवकरच याचं नाव शोधून तुमच्यापर्यंत पोहोचू. परंतु Kavya म्हणते मी एक सुचवू का, यासाठी एक सुंदर नाव माझ्याकडे आहे. जेव्हा या प्रोजेक्टमध्ये सहा अशा आयडिया होत्या तेव्हा या प्रोजेक्टचं नाव सिक्सर असं होतं, परंतु आता मात्र या प्रोजेक्टमध्ये सात आयडियाज आहेत, त्यामुळे याचे नाव नक्कीच इंद्रध इंद्रधनुष्य असं असलं पाहिजे, कारण सात रंग, अशा सात सुंदर आयडिया, सात कलर्स म्हणजे सात सुंदर आकर्षक ह्या आयडियाज आहेत.
त्यामुळे या प्रोजेक्टचं नाव इंद्रधनुष्यच ठेवलं पाहिजे. हे ऐकून मात्र सर्वांना फार आनंद होतो आणि सर्वांनाच ते नाव फार आवडतं. यानंतर सर्वजण Kavyaचं खूप अभिनंदन करतात आणि म्हणतात की खरंच Kavya, तुम्ही पुढे चालून खूप मोठ्या अशा I A S officer होणार. आणि यानंतर Parthसुद्धा म्हणतो की हो, मी सुद्धा याला अग्री करतो आणि मला सुद्धा मान्य आहे की Kavya ह्या खरंच खूप मेहनती आहेत आणि त्या त्या नक्कीच खूप छान अशा I A S officer होणार आहेत. देशमुखांच्या घरी मानिनी काकू या देवासमोर उभा राहून म्हणत असतात की देवा, माझ्या लेकरांना, माझ्या सुनांना व्यवस्थित ठेव, त्यांना जे त्यांना ते सगळं मिळू दे जे त्यांना हवं आहे. आणि देवा, माझ्या जो दुसरं माझं जे छोटं लेकरू आहे त्याला पाहून तर खूप दिवस झालेले आहेत. तो बायकोचं मन जिंकण्यासाठी तिकडे गेला आहे, परंतु माझा जीव हा त्याला पाहण्यासाठी तुटत आहे. मानिनी काकू असं देवासमोर बोलत असतात, परंतु Jiva खरंच तिथे आलेला असतो. आई देवासमोर हे सगळं बोलत आहे हे पाहून Jiva मोठ्याने तथास्तु असं म्हणतो. मानिनी काकू पाठीमागे वळून पाहतात तर खरंच Jiva तिथे आलेला असतो. जीवाला तेथे पाहून मात्र मानिनी काकूला खूप आनंद झालेला असतो. Jiva मानिनी काकूला उचलतो आणि सोफ्यावर बसवतो आणि म्हणतो की आई, आता मला तुझ्या मांडीवर मनसोक्त असं झोपू दे. Jiva हा गोटूच्या भाषेमध्ये बोलत असतो, त्यामुळे मानिनी काकू म्हणते की अरे Jiva, तू हा तर वेगळाच टोन पकडलेला आहेस. यानंतर Jiva मानिनी काकूला गोटू आणि तय्यबलीबद्दल सांगतो. तय्यबली म्हणजे हे नंदिनीचे वडील. हे ऐकल्यानंतर मानिनी काकू जीवाला जीवाला चेष्टेत मारतात, परंतु मानिनी काकू असं म्हणतात, Jiva आता हे किती दिवस अजून चालणार आहे? तू कधी कायमचा घरी येणार आहेस? मला तुझी दररोज क्षणाक्षणाला आठवण येते. जेव्हा मी जेवण करते तेव्हा पहिला घास घेतला की मला तुझी आठवण येते आणि तू इथे नाही आहेस हे मला सारखं जाणवतं. हे सगळं कधी संपणार आहे Jiva? मानिनी काकू जीवाला बोलत असतात. इतक्यात मानिनी काकूचं लक्ष हे जीवाला झालेल्या ॲलर्जीच्या स्पॉटकडे जातं. त्या म्हणतात, Jiva, हे तुझ्या चेहऱ्यावर काय झालेले आहे? तुला नक्की काय झालं आहे हे खरं खरं सांग, नाहीतर मी आत्ताच नंदिनीला फोन करून सर्व काही विचारेल. मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला सुद्धा क्लिक करा.